Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही विशेष rajmarg. श्रद्धा आणि सबुरी हे जीवनतत्व देणारे तसेच सबका मालिक एक है असं म्हणत संपूर्ण संप्रदायाला एकत्र जोडण्याचे काम करणारे शिर्डीचे साईबाबा यांच्या जन्मस्थळी आज आपण आलेलो आहोत. त्यांचं जन्मस्थळ म्हणजे parbhani जिल्ह्यातील पाथरी तालुका. या पाथरी तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर राष्ट्रवादीची एक जमेची बाजू एक वरचढ प्रत्येक ठिकाणी राहिलेली आहे. याच पाथरी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दादासाहेब टेंगसे यांच्यासोबत आज आपण आहोत. आपण त्यांचा जाणून घेणार आहोत एकंदर जीवन परिचय आणि त्याचसोबत चर्चा करणार आहोत सध्याच्या राजकीय घडामोडींविषयी. नमस्कार सर.
नमस्कार.
आम्ही पाथरीबद्दल जेव्हा ऐकतो तेव्हा राष्ट्रवादीचा हा गड असल्यासारखंच आपण बघतो. पण ह्या ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकंदरीत प्रेक्षकांना आपले जे नेते आहेत तर त्यांचा एकंदरीत जीवन प्रवास याबद्दल आपण माहिती देत आहोत. तर मी सुरुवातीला आपल्याला प्रश्न विचारेल की आपली कौटुंबिक जी पार्श्वभूमी आहे ती आपण प्रेक्षकांना सांगावी.
मी या राजकीय दृष्टिकोनातून कौटुंबिक माहिती अशी सांगेल की मी एक शेतकरी कुटुंबातला एक साधारण माणूस आहे आणि माझे वडील, आई हे शेती करत असताना माझं शिक्षण ज्यावेळेस सुरुवात झालं, शिक्षणाचा प्रवास दहावीपर्यंत शिक्षण हे पाथरी तालुक्यामध्ये नेताजी स्कूलमध्ये झालं. अकरावी बारावी बारावीपर्यंत के के एम कॉलेज मानवत इथं शिक्षण झालं. त्याच्यानंतर एम कॉम आणि बी कॉम हे parbhani शिवाजी कॉलेज येथे झालं.
म्हणजे आपण एक साधारण शेतकरी कुटुंबामधून आलात आणि स्वतःच्या प्रयत्नाने आपण राजकारणामध्ये आलात.
कॉलेज
आपण शिक्षण घेताना आपण आताच नुकतं सांगितलं की आपण परभणीच्या विद्यालयामध्ये महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलं. तर सर त्यावेळेस आपण जेव्हा शिक्षण घेत होतात त्यावेळेस काय आपण विद्यार्थी संघटनेच्या सोबत होतात, म्हणजे तेव्हापासूनच आपल्याकडे नेतृत्व गुण होतं किंवा आपण वेगवेगळ्या समस्यांशी त्यावेळेसच सामना केलेला आहे, याबद्दल काही सांगावं.
विद्यार्थी दशेमध्ये तसं पाहिलं तर दहावीपासूनच विद्यार्थी संघटनेचा मी अध्यक्ष होतो नेताजी सुभाष विद्यालयामध्ये. त्याच्यानंतर शिवाजी कॉलेजमध्ये विद्यार्थी संघटनेमध्ये पदाधिकारी म्हणून काम केलं. त्याच्यानंतर राजकीय एन एस यू आयमध्ये एक जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं.
राजकारणाकडे वळण्याचा नेमका टर्निंग पॉईंट काय होता की कधी डिसिजन घेतलं की आपण आता राजकारणाकडे वळावं?
राजकारणामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये माझं एम कॉम झालं आणि त्याच्यानंतर एक वर्ष मी जवळपास नोकरीच्या शोधात होतो आणि त्याच्यानंतर मी नोकरी सोडून एक आडत व्यवसाय सुरू केला पाथरीमध्ये.
ओके.
आड आडत व्यवसाय सुरू केल्यानंतर मग हळूहळू गावाकडे संपर्क वाढला आणि ग्रामपंचायतच्या निवडणूक आल्या.
ग्रामपंचायतच्या एकोणीसशे पंच्याण्णवला निवडणुकीमध्ये पूर्ण पॅनल माझा शंभर ते दोनशे मतांनी निवडून आला आणि त्याच्यानंतर खरी राजकारणाची सुरुवात झाली. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत ग्रामपंचायतचा कारभार सांभाळत असताना या parbhani जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा डी आर डी ग्रामीण विकास यंत्रणेमधून पाच लाखाचं पहिलं सिमेंट रोडचं काम parbhani जिल्ह्यामध्ये माझ्या काळामध्ये झालं होतं, जे की parbhani जिल्ह्यामध्ये कुठल्याच गावामध्ये त्याला सिमेंट रोड झालेला नव्हता. बरेचसे आमदार मंडळीसुद्धा मला विचारत होते किंवा खेडेगावामध्ये सिमेंट रोड करता येतो का, हा त्यांनी प्रश्न विचारला आणि त्या माध्यमातून खूप मोठं एक काम त्या सरपंचाच्या काळामध्ये झालं. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा त्या पाच वर्षाच्या काळामध्ये ग्राम स्वच्छता संत गाडगे महाराज यांच्या माध्यमातून सुरुवात झाली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही तालुक्यात आणि parbhani जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक मिळालेला बक्षिसामध्ये. आणि त्याच्यानंतर हळूहळू राजकारणामध्ये सुरुवात झाल्यानंतर पाथरी मार्केट कमिटीच्या निवडणुका लागल्या. पाथरी का मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते बाबाजानी दुराणी साहेब यांनी मला मार्केट कमिटीचे सभापती पदावर बसवलं आणि जवळपास साडेसात वर्ष या मार्केट कमिटीचा कार्यकाळ मला तो अनुभवला आला.
एकंदरीत आपल्याला या सुरुवातीला अ, राजकारणामध्ये येण्यासाठी मार्गदर्शन अ, कुणी केलं?
तसं पाहिलं तर पूर्वीपासून आमचे मोठे बंधू लक्ष्मणराव टेंगसे हे नकात साहेबांचे उजवे हात, ते राजकारणात होतेच, परंतु मुळात माझी इच्छा नव्हती राजकारणात येण्यासाठी, परंतु त्यांचा थोडाफार वारसा निश्चित आम्हाला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दुसरे आमचे चुलत बंधू आत्मारामजी टेंगसे प्राचार्य म्हणून त्यांनी मला या राजकारणामध्ये ती सुरुवात मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यापासून ती सुरुवात झाली.
सरपंच झालात, मार्केट कमिटी सभापती राहिलात, त्यानंतर आपण अ, शिक्षण आणि आरोग्य अ, विभागाचे जिल्हा परिषदचे माजी सभापती राहिलेले आहात.
सरपंच झालो.
तर त्या काळामध्ये अ, आपण काय कार्य केलं?
मार्केट कमिटीच्या सभापती झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यानंतर देवनंदराज सर्कलमधून बाबाजी साहेबांनी मला पहिल्यांदा राष्ट्रवादीमधून तिकीट दिलं आणि मी तिथं यशस्वी झालो. चांगल्या मतांना बावीसशे पन्नास मतांना निवडून आलो आणि नंतर मला दोन वर्षाच्या काळानंतर बाबाजी साहेबांच्या आशीर्वादानंच मला शिक्षण आणि आरोग्य खात्याची जबाबदारी देण्यात आली आणि ती जबाबदारी दिल्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये सर्वात ज्यावेळेस शिक्षण विभाग ताब्यात घेतला त्यावेळेस असं लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची वानवा खूप आहे, कारण बरेचसे जिल्हा परिषदचे विद्यार्थी हे खाजगी शाळेकडे जाऊ लागले. मग ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून एक माझ्याकडे एक व्ह्यू होता किंवा जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्याची संख्या वाढली पाहिजे, जिल्हा परिषद शाळा दर्जेदार झाल्या पाहिजे. मग एक कल्पना आली किंवा जिल्हा परिषद शाळासुद्धा खाजगी शाळेसारख्याच एक दर्जेदार व्हावा म्हणून त्यांच्या भौतिक सुविधा पहिल्या प्रथम आम्ही केल्या. त्यांना शाळा खोल्या देणं, त्यांना दुरुस्तीसाठी पैसे देणं आणि त्याच्यानंतर ई लर्निंग हा एक मोठा पॅटर्न आम्ही तिथं निर्माण केला, जे की तो महाराष्ट्रामध्ये आज parbhani, मी तर खरं म्हणेन की parbhani जिल्ह्याचाच पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये राबवला जातो. आज जे काही विनोद तावडेंनी जी काही या देश महाराष्ट्रामध्ये तेरा जे ओजस शाळा निर्माण केल्या ते ह्या ई लर्निंगच्या माध्यमातूनच त्या निर्माण झाल्या असं म्हणायला काय हरकत नाही. अकराशे चाळीस शाळापैकी आठशे शाळा ह्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये डिजिटल झाल्या आणि दिवसेंदिवस जिल्हा परिषदची संख्या विद्यार्थ्याची वाढली, शिक्षकाची संख्या वाढली आणि त्याच्यामुळं एक parbhani जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा दर्जा चांगल्या पद्धतीने वाढू लागला आणि खाजगी शाळेच्या कॉन्व्हेंटचे विद्यार्थीसुद्धा जिल्हा परिषदमध्ये येऊ लागले आणि मोठ्या प्रमाणात हे ओघ सुरू झाल्यामुळं आणि रात्र दिवसाचा रात्र करून आणि लोकसहभागामधून जवळपास चार कोटी रुपये जमा झाले. शासनाकडे आपण जर मागायला गेलो तर एखादा कोटी तरी आपल्याला खूप मेहनत घ्यावं लागते, पण लोकांना खूप सहकार्य केलं लोकसहभागातून आणि या parbhani जिल्ह्यामध्ये चार कोटीचा निधी हा ई लर्निंगच्या माध्यमातून निर्माण झाला.
आपण ज्यावेळेस सांगितलं की लोक वर्गणीमधून हे आलेलं, म्हणजे सुरुवातीला आपल्याला सर्व लोकांना एकत्रित करून त्यांना विश्वासात घेणं हे फार फार गरजेचं होतं, आवश्यक होतं.
आलेलं एकत्रित विश्वासात घेऊन.
साधारणतः कधी हे ई लर्निंगचं पॅटर्न जे आपण म्हटलात, तर आजचे सरकार जे राबवते तर आपण आपला आदर्श घेऊन राबवते आहे असं म्हणताय, तर ते किती कधी झालं होतं, कोणत्या इसवी सन?
हो, ते चौदा पंधरामध्ये, इसवी सन चौदा पंधरामध्ये सुरू झालं.
ओके, अच्छा,
तर दोन वर्ष कंटिन्यू ते ई लर्निंगचं चालू होतं.
ओके. आणि नुकतीच आम्ही पाहिलं की आम्ही आमच्या मराठवाडा टीव्हीच्या वतीने एक बातमी प्रसारित झाली होती की जिल्हा परिषदची मुले खडाखडा इंग्लिश बोलू लागली म्हणून.
बोलू लागले.
मागे आत्ता जे शाळा आहे, मला एक्झॅक्ट आठवत नाही त्या शाळेचं नाव, परंतु तिला आता अटल बिहारी वाजपेयी इंटरनॅशनल स्कूलचा वाड्याची शाळेला इंटरनॅशनल स्कूलचा दर्जा दिला.
हो, ते मरा मळेवाडा मळेवाड्याची शिवसाहेबांनी भेट दिली त्यावेळेस इंग्रज इंग्रजीमध्ये शिवसाहेबांनी त्यांनी प्रश्न उत्तर विचारले आणि शिवसाहेबांनी जे प्रश्न केले त्याचे उत्तर इंग्लिशमध्येच विद्यार्थी देत होते.
हो, म्हणजे त्याचा खरं त्या शाळेला जे इंटरनॅशनल स्कूलचा दर्जा मिळाला त्याचा मोठा वाटा श्रेयाचा आपल्याला जातो असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे एवढे दर्जा दिला.
आरोग्य क्षेत्र पण आपण सांभाळलेलं आहे, तर आरोग्य क्षेत्रामध्ये आपलं आपण काय कार्य केलेलं आहे आणि तिथे कार्य करत असताना काही अडचणी वगैरे आल्या, काही सहकार्य कोणी केलं, तर याबद्दल काय सांगाल?
आरोग्य क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या ज्या काय बिल्डिंग होत्या, पी एस सी म्हणजे आपण प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणतो, ह्या फार बऱ्याचशा मोडकळीस आलेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की डॉक्टर्स मंडळीला तिथं राहायला क्वार्टर्स नाही, त्याच्यामुळे बरेचसे लोक हेडक्वार्टरला राहण्याऐवजी मेडिकल ऑफिसर हे जिल्ह्याच्या ठिकाणी राहू लागले. आम्ही पहिले शासनाकडे प्रस्ताव पाठवला की आमच्या पी एस सी अशा अशा मोडकळीस आलेल्या आहेत, आपण त्यांना निधी द्या. तर त्यांनी parbhani जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी पाच पाच कोटीचा निधी दिला आणि आज त्या बिल्डिंग अद्ययावत उभा राहिलेले आहेत.
आज उद्घाटनाच्या प्रत्यक्षात आहे. जवळपास सव्वाशे कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस उपलब्ध झाले आणि अनेक उपकेंद्र, जवळपास एकवीस उपकेंद्राला सुद्धा त्यांनी एक एक कोटीचा निधी दिला. त्याच्यामुळे आज आरोग्य विभागामध्ये सुद्धा एन एम असतील, सिस्टर असतील, आशा वर्कर असतील, यांचे प्रश्न जे काय असतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचे आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. आणि
तो सध्याला लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि या प्रसंगी बरेचसे वक्तव्य आता वेगवेगळ्या पार्ट्यांकडनं होत आहेत. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं की आम्ही त्रेचाळीस जागा जिंकू आणि त्रेचाळीसावी जागा जी आहे तर ती बारामतीची असेल. तर याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे आपण असल्यामुळे यावर आपलं काय उत्तर असेल किंवा आपलं काय मत आहे?
मला देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढंच सांगायचं आहे, हे जर त्रेचाळीस जागा निवडणूक लढवीत असतील तर शिवसेनेबरोबर चोवीस चोवीसचा फॉर्म्युला कशामुळे वापरतो? चोवीस जागा तुमच्याकडे जर वाटपाला तुमच्या जर आल्या तर तुम्ही त्रेचाळीस जागा कशा जिंकणार? हा एक साधा प्रश्न आहे म्हणजे त्यांना. म्हणजे त्याच्यामुळे एक तर ते युतीच्या बाबतीमध्ये इतके आग्रह आहेत की शिवसेनेबरोबर युती झालीच पाहिजे, ही त्यांची ठाम भूमिका आहे. खरं पाहिलं तर त्यांना त्यांची सेपरेट म्हणजे पण त्यांना म्हणून किंवा निवडणुका ह्या त्यांनी स्वबळावर त्यांच्या लढवा आणि त्रेचाळीस जागा ज्या त्यांनी सांगितलं किंवा निवडून आणावं. मला तर असं म्हणायचं की बाबा बारामतीमध्ये आजपर्यंत पवार साहेबाचा हात त्या पैलवानाचा कोणी धरला नाही आणि पैलवान त्या पैलवानाला कोणी पाठ दाखवलेली नाही. त्याच्यामुळं आज गेल्या पन्नास वर्षापासून जसं शरद पवार साहेब निवडणुकीमध्ये या आकड्यात आहेत तोपर्यंत त्यांनी कोणाला अशी पाठ त्यांची लोळवलेली दिसलेली नाही. या पैलवानाला पाडून दाखवण्याची जर तुमची स्वतःची हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीसांना बारामतीला उभा टाकून दाखवावं.
दोन्ही सरकारचे म्हणजे जे भाजपा आणि युती सरकार आहे तर यांनी शेतकऱ्यां शेतकरी सध्या तर त्यांच्यावर नाराज असल्याचं दिसत आहे, विद्यार्थी बेरोजगार त्यांच्यावर सध्याला नाराज असल्याचं दिसत आहे. एकंदरीत त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी आश्वासने बरीच दिली, काही कार्यही केले. तर ह्या एकंदरीत सर्व ह्या साडेचार वर्षाचं जर आपण अवलोकन केलं तर आपल्या मते आपण याला कशा पद्धतीने घ्याल की काय विकास कामं झालीत, नाही झालीत, काय त्रुटी आहेत, काय जमेच्या बाजू आहेत याबद्दल?
या सरकारचं भाजप आणि शिवसेनेच्या युतीच्या सरकारच्या बाबतीत जर बघितलं तर साडेचार वर्ष झाले, आता सहा महिने फक्त उरलेले आहेत. फक्त यांचं आश्वासनाशिवाय दुसरं काहीच नाही. आश्वासनाची खैरात द्यायची. खरं पाहिलं तर शेतकऱ्याचा मोठा प्रश्न असताना कर्जमाफीचं यांनी जी काय अंशतः कर्जमाफी केली ती पूर्णतः फोल ठरली. कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला नाही. प्रत्येक गावामध्ये आज जर आम्ही गेलो तर विचारलं कर्जमाफी किती जणांना झाली तर बोटावर मोजण्या इतके लोक सांगतात की आमची कर्जमाफी झाली. हा एक मोठा मुद्दा आहे की कर्जमाफी कुठलीच तीन दिवस होईल. पवार साहेबांनी एकदा बहात्तर हजार कोटीचं कर्जमाफी केली, त्यावेळेस संपूर्ण कर्जमाफी दिली होती.
त्याच्यात मोठा शेतकरी असेल, छोटा शेतकरी असेल, तशा पद्धतीनं त्यांनी त्यांनी दिले असतात तर ती वेगळी गोष्ट होती. परंतु यांनी कर्जमाफी दिली, याच्यावर कोणताही शेतकरी अजिबात खुश नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, निवडणुकीमध्ये यांनी एवढे आश्वासन दिले की यांचे यांनाच स्वतः गडकरी साहेब सुद्धा सांगतात की आम्हाला असं वाटलंच नाही की आमचं सरकार येईल म्हणून आम्ही एवढे आश्वासन दिले की आम्ही त्याची पूर्तता सुद्धा करू शकत नाही. म्हणजे आम्ही खूप लोकांना आश्वासनं नुसते द्यायचे, त्याची पूर्तता पूर्ण करू शकत नाहीत हे स्वतः त्यांनी कबूल केलेले. आणि नरेंद्र मोदी साहेबांना तर बरेचसे आश्वासनं दिलेले, पंधरा लाख रुपये खात्यामध्ये जमा करतो म्हणजे ते दिलं नाही, काळा धन वापस आणणार आहेत ते वापस दिला नाही.
दोन कोटी रोजगार.
जी एस टीच्या मध्ये अनेक प्रश्न आहेत, आता जी एस टीमध्ये सुधारणा करायला आहेत, ह्यापूर्वी सुधारणा करायला पाहिजे. आणि छोटा छोटा जो काही व्यापारी, तो मोठ्या व्यापाऱ्यापासून छोटा व्यापारी काम करणार, तो फार उद्ध्वस्त झाला. आणि आज व्यापारी, शेतकरी, इतर जनता फार सक्त नाराज आहे. आज ती बोलून दाखवत नाही, पण उद्या मतदानाच्या स्वरूपात निश्चित मतदार दाखवून देणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज त्यांच्यासुद्धा लक्षात आलेले हे पाच पाच राज्यामध्ये त्यांची जी काय हार झाली त्याच्या माध्यमातून त्यांच्या निश्चित लक्षात आलेलं आहे की भाजप सरकारवर ही जनता नाराज आहे आणि म्हणूनच ते आज उद्धवजीच्या पाठीमागं फिरत आहेत की युती करण्यासाठी. अनेक प्रश्न त्यांनी सोडवण्याचे प्रयत्न केले पण सर्व फोल ठरले. नुसते आश्वासन दिलं गेल्यामुळं कुठलंच असं धोरणात्मक असा निर्णय त्यांचा झालेला नाही. त्याच्यामुळं आज सर्व शेतकरी, विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा इतक्या नोकऱ्या देतो. आता मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी मेगा भरतीचं आश्वासन दिलं आणि मधल्या काळात पुन्हा म्हणजे आरक्षणाच्या कोर्टात प्रकरण चालू आहे म्हणून मेगा भरती थांबवली. आता पाच तारखेला आचारसंहिता लागेल, मेगा भरती कधी होणार, या विद्यार्थ्याचे प्रश्न कधी सुटणार, घरकुलाचे प्रश्न कधी सुटणार? नुसतं स्वच्छ भारत आणि स्वच्छ महाराष्ट्र केल्यानं काही प्रश्न मिटणार आहेत का? त्याला जीवन मरणाचं त्याला पोटासाठी तर लागेल ना. पोटात गेलं तर ते शौचालयाला जाईल, नाही तर शौचालयाला जाण्याची वेळच येणार नाही, त्याच्या उपाशी राहिले. असा एक प्रसंग निर्माण झालेला आहे. आणि म्हणून यांना सांगायचं की आधी तुम्ही लोकांची पोटाची सोय करा आणि नंतर मग जनतेसमोर जा.
पाथरीची जनता सरकारसोबत आहे, विरोधी पक्षांसोबत आहे, कोणासोबत आहे? कारण इथं काही आम्ही पाहिलं की इथं बरेचसे आंदोलन झाले की ज्याच्यामध्ये पीक विमा भेटत नाही म्हणून आंदोलन झालं, त्यामध्ये एका शेतकऱ्याचा आमरण उपोषणादरम्यान मृत्यूही झाला. वेगवेगळ्या पिकांना योग्य भाव मिळत नाही या संदर्भातही काही प्रकरणं घडली, त्यामध्ये पाथरी चर्चेत होतं सध्याला. तर त्याबद्दल काय सांगा? पाथरीची जनता कोणासोबत आहे आणि त्यांच्या मनात काय आहे?
पाथरी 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 तालुका आणि पाथरी मतदारसंघ, पाथरी मतदारसंघामध्ये पाथरी तालुका, मानवत तालुका आणि सोनपेठ तालुका हा मतदारसंघ तसा राष्ट्रवादीच्या विचाराचा.
कारण राष्ट्रवादीच्या सर्वच इथं नगरपालिका पाथरीची राष्ट्रवादीची आहे, मार्केट कमिटी पाथरीची आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्वच संस्था ह्या राष्ट्रवादीच्या आहेत. तसंच सोनपेठचं सुद्धा मार्केट कमिटी राष्ट्रवादीची आहे, नगरपालिका काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आहे. मानवतमध्ये नगरपालिका काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आहे, मार्केट कमिटी फक्त तिथं अपक्षाची आहे. परंतु एकंदर मतदारसंघाचा जर विचार केला तर हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या विचाराचा आणि बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे आणि म्हणून पाथरी मतदारसंघामध्ये आजच्या घडीला राष्ट्रवादी ही एक नंबरला आहे.
तर परंतु नेहमी आपल्याला असं बघायला भेटतं की सगळीकडे राष्ट्रवादी असताना देखील ज्यावेळेस आमदारकीची विधानसभेची वेळ येते त्यावेळेस मात्र राष्ट्रवादी तिथं ताकद दाखवू शकत नाही. याचं काय कारण असेल?
आता राष्ट्रवादीची ताकद तशी आहे पा पाथरी मतदारसंघामध्ये. एक वेळेस बाबाजानी साहेब आमदार झालेले आहेत राष्ट्रवादीमधूनच. दुसऱ्यांदा निवडणुका लागल्या त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगवेगळी लढली, शिवसेना बी जे पी वेगवेगळी लढली आणि त्याच्यामध्ये अपक्षाच्या या मताच्या विभाजनामुळे आमदार मोहन फड आमदार झाले. परंतु खरं पाहिलं तर काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही जर एकत्र असले तर कदापि या पक्षाला कोणीही हरू शकत नाही, बी जे पी नाही आणि शिवसेना नाही. आणि येणा येणाऱ्या काळामध्ये आघाडी निश्चित झालेली, त्याच्यामुळं आघाडीचा उमेदवार आमचा निश्चित निवडून आल्याशिवाय राहणार.
युती होईल का महायुती होईल, काय वाटतं?
आता युती महायुती दोन्ही म्हणजे केंद्रात बी होणार आहे आणि राज्यात बी होणार, हे निश्चित ठरलेलं आहे.
अच्छा, नुकतीच आपण चर्चा केली दादासाहेब टेंगसे साहेबांशी, एकंदरीत जाणून घेतला त्यांच्या आयुष्याबद्दल, त्यांचा जीवन प्रवास, कौटुंबिक परिचय, शैक्षणिक शिक्षण घेत असतानाच विविध विद्यार्थी संघटनांसोबत ते कार्यरत होते. नेमका त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश कसा केला याबद्दलही त्यांनी आपल्याला सांगितलं. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये वेगवेगळी पदं भूषवत असताना सरपंचापासून त्यांनी जी सुरुवात केली तर त्यावेळेस त्यांनी सरपंच म्हणून कसे सिमेंटचे रस्ते बांधून लोकांसाठी कामं केले, कार्य केले. आरोग्य विभाग सांभाळत असताना, शैक्षणिक विभाग सांभाळत असताना किंबहुना आजच्या सरकारने आपण जे रोल मॉडेल उभं करून दिलेलं आहे त्याचीच अंमलबजावणी करण्यात येत आहे असंही त्यांनी सांगितलं. राजकारणाविषयी आता सध्याचं सांगायचं झालं तर मुख्यमंत्री साहेबांनी जे त्रेचाळीस जागांचं वक्तव्य केलं होतं तर त्याच्या विरोधात खुद मुख्यमंत्री साहेबांनीच शरद पवारांसोबत बारामतीमध्ये उभं राहावं असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. भेटूयात पुढील भागामध्ये. पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
मराठवाडा टीव्ही, गर्व संतभूमीचा, आवाज मराठवाड्याचा.
Preview.